श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमः पार्वतीपती. हर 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 महादेव. आपण भगवद्गीतेचं अध्ययन करत आहोत, अभ्यास करीत आहोत. या अगोदरच्या सत्रात आपण पाहिलं की अर्जुनाने श्रीकृष्ण महाराजाला प्रश्न केला होता की हे देवा, चांगला मनुष्यसुद्धा पाप का करतो, असा तो प्रश्न होता. त्यावेळेस श्रीकृष्ण महाराज म्हणाले होते की बघ, काम आणि क्रोध हे जे अवगुण आहेत, हे अवगुण मनुष्याला जबरदस्तीनं पाप करायला लावतात. हे काम व क्रोध कधीच शांत होत नाहीत, महाखादाड आहेत, महापापी आहेत. आणि हे हे काम आणि क्रोध मनुष्याला जबरदस्तीनं पाप करायला लावतात. वाईट मनुष्य पाप करतो, त्याची प्रवृत्ती असते, त्याचे तो प्रकृती असते, परंतु चांगला मनुष्यसुद्धा पाप करतो. तो हे त्याचं कारण म्हणजे हे दोन काम व क्रोध आहेत, असं श्रीकृष्ण महाराज सांगत आहेत. काम हा कधीच संतुष्ट होत नाही. कामाची काम इतका वाढत असतो. कामाचं मूळ कशात आहे? कामाचं मूळ इच्छेत आहे आणि इच्छेचं मूळ विचारात आहे. म्हणजे मनुष्य जशा प्रकारे विचार करतो तशा प्रकारे इच्छा करतो, तशा प्रकारे कामना करतो. आणि कामना म्हणजे काहीतरी पाहिजे, कशाची तर आपल्याला गरज आहे, तिची इच्छा करतो, ती मिळवण्याची तो ते मिळवण्याचा प्रयत्न करतो. समजा ते नाही मिळालं तर मग काम हा क्रोधात रूपांतर होतो. हा सर्वाचा अनुभव आहे. दुसरा मनुष्य आपल्या मताप्रमाणे नाही वागला तर आपणाला क्रोध येतो. तर हा रजोगुण काम आहे, तो मनुष्याला पतनाला कारण होतो. मग काय करायचं? ह्या रजोगुण कामाचं प्र परिवर्तन सत्वगुण कामात करायचं. आता भगवंताची प्राप्ती करायची आहे, भगवंताची भक्ती करायची आहे, ज्ञान प्राप्त करायचं आहे, हे पण कामच आहे, परंतु हे सत्वगुणी काम आहे. तर रजोगुणी काम जे आहे त्याचं <clears throat> रूपांतर आपण सत्वगुणामध्ये करायचं. आणि हे जे विषय आहेत, इच्छा आहेत, काम आहे ते कधीच कमी होत नाही. फक्त त्याचं काय करायचं, आपण परिवर्तन करायचं. रजोगुण तमोगुणाचं काम जे आहे, तमोगुणी आणि रजोगुणी काम आहे, त्याला सत्वगुणामध्ये वळवायचं. म्हणजे आपण भगवंताची भक्ती करायची, भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करायचे, भूतदया दाखवायची, गोरगरिबांना मदत करायचा, लोकसेवा करायची. अशा प्रकारे आपण ह्या कामाला परिवर्तन करायचं. आता ह्याच्या अगोदर एक आपण पाहिलं होतं पहा की स्वतःचे कर्म करावे, दुसऱ्याचे कर्म दुसऱ्याचे कर्म बघून आपण ते करायला जाऊ जाऊ नये. आपल्या प्रकृतीप्रमाणे, आपल्या स्वभावाप्रमाणे आपल्याला जे आवडतं, आपल्याला जे पचतं त्या प्रकारचं कर्म आपण करायचं असतं. आता श्रीकृष्ण महाराज इथं काय सांगत आहेत बघा की हे बघ अर्जुना, कोणतंही कर्म चांगलं नाही किंवा कोणतंही कर्म वाईट नाही. प्रत्येक कर्मामध्ये काही चांगले गुण असतात, काही वाईट गुण असतात. असं कोणतंही कर्म नाही की ते चांगलंच आहे किंवा कोणतंही कर्म असं नाही की ते वाईटच आहे. तर चांगल्या आणि वाईटाचं मिश्रण आहे कर्मामध्ये. आता त्या इथे उदाहरण देतात श्रीकृष्ण महाराज, उदाहरण देतात कसं. आता अग्नी जो आहे, आपण लाकडे पेटवतो आणि अग्नी तयार करतो. मग तो अग्नी काय धुराने झाकला जातो. धूर असतो ना, तो अगोदर धूर येतो, मग अग्नी असतो. म्हणजे याचा अर्थ काय, धूर आहे ते अग्नीला आच्छादन केलेलं आहे. तशा प्रकारे आरसा जो आहे, आपण त्या आरशामध्ये आपलं दृश्य पाहतो, आपल्याला पाहतो, तो आरसा आहे धुळीनं माखला जातो. किंवा आपण आप सर्वांना अनुभव आहे पहा, आपण ज्यावेळेस स्नान करतो, गरम पाण्याने स्नान करतो, त्यावेळेस तर स्नानगृहामधला जो आरसा आहे तो काय त्या वाफेने झाकला जातो. म्हणजे आपलं आपलं दृश्य दिसत नाही त्याच्यामध्ये. जर जशा प्रकारे आरसा धुळीनं किंवा वाफेनं झाकला जातो, तशाच प्रकारे ह्या मनावरती मळवट चढलेला आहे. मनावरती काय मळ आहे, चित्तावरती मन आहे, जीवात्मा आहे, तो झाकला जातो. तो कशाने झाकला जातो? वाईट गोष्टीनं झाकला जातो. वाईट म्हणजे वासना.
कसं असतं, वासना केव्हा निर्माण होते? आपल्याला कोणती गोष्ट आवडली तिची इच्छा निर्माण होत नाही आणि प्रखर इच्छा प्रखर इच्छा ज्यावेळेस होते त्याचं रूपांतर वासनेत होतं. तर हे कामाचे विकार आहेत. वासना ही कामाचे कामाचे विकार आहे. तर वासना ही अग्नीच्या धुरासारखी आहे किंवा आरशावरती जो मळ आहे, धूळ आहे किंवा वाफ आहे, जसा आरसा झाकला जातो किंवा अग्नी धुराने झाकला जातो, तशा प्रकारे आपलं मन आहे, चित्त आहे आणि जीवात्मा आहे, तो कामविकाराने झाकला जातो, वासनेने झाकला जातो. आता हळूहळू मी अगोदर सांगितल्याप्रमाणे की ही भगवद्गीता थोडी अवघड होत चाललेली आहे. आता मन आहे, बुद्धी आहे आणि चित्त आहे आणि तिच्यावरती आत्मा आहे, जीव आहे. तर अशा प्रकारे जे ज्ञान आहे त्या ज्ञानाला पण काय होतं की अज्ञान झाकतं, अज्ञान हे ज्ञानाला झाकतं. तर काय करायला पाहिजे आपण? जशा प्रकारे आरसा आपण स्वच्छ करतो, धुळीने स्वच्छ करतो, मग त्या आरशामध्ये आपलं प्रतिबिंब चांगलं दिसतं. तसंच आता लाकडामध्ये जो धूर येतो तो कशामुळे येतो की हे लाकडामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असलं, लाकूड नम असला किंवा लाकूड आपण ओला असला की धुराचं प्रमाण जास्त असतं. तर लाकडामध्ये हे जे पाण्याचा अंश आहे, ओलापण आहे, त्या ओल्यापणामुळे जो धूर येतो तशा प्रकारे ही हे पाणी म्हणजेच लाकडाचा विकार आहे. तो अग्नी पूर्ण तयार होत नाही, धूर तयार होतो. तशा प्रकारे मनावरती मनावरती हे जे विकार आहेत, वासना आहे, हे धुराप्रमाणे आहे. तर ह्या वासनेला कमी करायला पाहिजे, कामाला कमी करायला पाहिजे. मग अर्जुन काय म्हणतो बघा, अर्जुन काय म्हणतो, देवा हा काम आहे ना, मग शरीरात कुठे राहतो, त्याचं राहायचं स्थान काय? तर श्रीकृष्ण महाराज काय सांगतात, भगवान काय सांगतात, हे बघा अर्जुना, हा काम जो आहे ना तो आपल्या शरीरामध्ये कुठे राहतो ते सांगतो आहे. इंद्रियानी मनोबुद्धी इंद्रियानी मनोबुद्धी अस्य अधिष्ठानम उच्यते. म्हणजे हा काम जो आहे की इंद्रिय, मन आणि बुद्धी या ठिकाणी वास करतो. म्हणजे बघा, हा काम जो कुठं कुठं असतो, प प्रथम इंद्रियात असतो, नंतर मनात असतो, नंतर बुद्धीत असतो. अशा प्रकारे श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला सांगतायत, मन, इंद्रिय, मन, बुद्धीच्या ठिकाणी तो काम राहतो आणि तिथून राज्य करतो. मग अर्जुन काय म्हणतो? अर्जुनाला बरेच प्रश्न पडलेले असतात. तो श्रीकृष्ण महाराजाला काय म्हणतात, हे देवा म्हणे, जर काम या या तीन ठिकाणी राहत असेल तर त्यांचे ठिकाणच नष्ट करावेत आपण, म्हणजे काम राहू शकत नाही. म्हणजे काय, ज्या ठिकाणी काम राहतो त्याचे ठिकाण नष्ट करायचा, म्हणजे काम कसा राहील? <laughs> मग भगवान श्रीकृष्ण काय म्हणतात, हे बघ अर्जुना, असं करता येत नाही. आता एक तुला साधं उदाहरण सांगतो. आता घरामध्ये चोर येत आहेत. जर घरामध्ये चोर शिरतात, चोरी करतात म्हणून काय घरच पाडून टाकायचं का? तशा प्रकारे तू बोलत आहेस. चोर येतात, चोरी करतात, घरात येतात, मग घरच मोडून टाकू असं म्हटल्यासारखं तू बोलत आहेस. मग काय करायला पाहिजे की चोराला जो आहे घरात घुसूच द्यायचं नाही. साधं उदाहरण आहे, चोराला काय करायचं, घरात घुसू द्यायचं नाही, त्याचा बंदोबस्त बाहेरच करायचा, त्याला बाहेरच पकडायचं. तशा प्रकारे ह्या कामाला काय करायचं की आपल्या इंद्रियामध्ये किंवा मनामध्ये किंवा बुद्धीमध्ये, चित्तामध्ये येऊच द्यायचं नाही. जसं चोराला आपण चोरी करण्यापासून थांबवायचं, म्हणजे त्याला घरात घुसू द्यायचं नाही, त्याला बाहेरच पकडायचं. बाहेर पकडून काय करायचं की त्याला शिक्षा द्यायची, किंवा त्याला जास्तच दरोडेखोर असेल तर न्यायाधीश त्याला जन्मठेपेची पण शिक्षा देतो किंवा फाशीची पण शिक्षा देतो. तर चोराचा बंदोबस्त करायचा, घर मोडायचं नाही. तशा प्रकारे ही इंद्रिय तर आहे, मन आहे, बुद्धी आहे, मग या ठिकाणी जर राहत असेल तर ह्या कामाला आपल्या मनामध्ये, इंद्रियामध्ये आणि बुद्धीमध्ये घुसूच द्यायचं नाही. तर हा सर्वात चांगला उपाय आहे. मग अर्जुन मग काय म्हणतो बघा, अर्जुन म्हणतो, देवा मग ह्या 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 कामाला कशा प्रकारे घुसू द्यायचं नाही, कशा प्रकारे घुसू देऊ नये आपण? तर मग हे बघ म्हणे, कसं ठेवायचं? त्यांना बाहेरच ठेवायचं. म्हणजे जसं चोराला आपण पकडतो बाहेरच, घराच्या बाहेरच पकडतो आणि कारागृहात टाकतो, तशा प्रकारे ह्या कामाला आपल्या घरात घुसू द्यायचं नाही, आपल्या शरीरात घुसू द्यायचं नाही, त्याला बाहेर ठेवायचं. कसं करायचं मग ते? तर त्याला श्रीकृष्ण महाराज सांगतात इंद्रिय निग्रह. इंद्रिय निग्रह म्हणतात, म्हणजे इंद्रियावरती ताबा असावा. आता काय असतं, इंद्रियापेक्षा माझ्या मताप्रमाणे इंद्रियापेक्षा मनावरती जास्त ताबा असावा. इंद्रिय काय आहेत? हे साधनं आहे, हे भोग भोगायचे साधनं आहे. भोग कोण भोगतं? हे मन भोगतं. इंद्रिय हे मनाच्या अधीन आहे, मन बुद्धीच्या अधीन आहे आणि बुद्धी आत्म्याच्या अधीन आहे. बघा काय सम काय सांगतात श्रीकृष्ण महाराज. श्रीकृष्ण महाराज म्हणतात इंद्रिय जे आहेत ते मनाच्या अधीन आहेत आणि मन जे आहे ते बुद्धीच्या अधीन आहे आणि बुद्धी ही आत्म्याच्या अधीन आहे. म्हणजे आत्मा हा श्रेष्ठ आहे. तर जसं राजा असतो, राजाच्या हाताखाली प्रधान असतात किंवा आणखीन कर्मचारी असतात, नंतर प्रजा असते. तशा प्रकारे राजाचा धाक असावा प्रजेवरती, तशा प्रकारे ह्या आत्म्याचा धाक असावा, आत्म्याचा बुद्धीवरती धाक असावा, बुद्धीचा मनावरती धाक असावा आणि मनाचा इंद्रियावरती असावा. म्हणजे ह्याला इंद्रिय सुरुवात कुठून करायचा? इंद्रिय निग्रह किंवा मन. मनाने ठरवायचं की मी विषयाचे भोग, आता हिच्या अगोदर पण सांगितलं होतं, आपण या कर्मभूमीवरती जन्म घेतलेला आहे, विषयाचा भोग भोगावाच लागणार. आपण संसारिक मनुष्य आहोत, कोणीही या जगात विषयापासून अलिप्त राहू शकत नाही. परंतु सीमित म्हणजे आपल्याला जेवढी गरज आहे, जेवढी जरूरत आहे या शरीराला किंवा मनाला किंवा बुद्धीला जेवढी काही गरज आहे तेवढ्या पुरता प्र तेवढ्यापुरताच विषयाचा उपभोग घ्यायचा. आणि इंद्रियाला ही जी वासना आहे, ही जी कधी कधी न थांबणारे काम आहे, त्या कामाला तिच्यावरती नियंत्रण ठेवायचा. भोग भोगायचा, विषयाचे भोग भोगायलाच पाहिजे, परंतु ते आपल्या गरजेपुरते. माझ्या शरीराला जेवढी जरूरत आहे तेवढाच मी अन्न खाईन, तेवढाच मी गोड पदार्थ खाईन, तेवढाच मी तिखट खाईन. षड्रस म्हणतो बघा, अन्नामध्ये षड्रस असतात, ते म्हणजे जशी गरज आहे शरीराला तेवढंच घ्यायचं, अति करायचं नाही. अतिच अति खाल्ल्यानंतर याच्या अगोदर आपण पाहिलं होतं की अन्नाबद्दल आपण बोललो होतो की आपण अन्न किती खायला पाहिजे, किती करायला पाहिजे. तशाच प्रकारे बाकीचे जे विषय आहेत, जे विषय आहेत त्या विषयाचा आपण भोग आपण सीमित घ्यायचा, आपल्याला जेवढी जरूरत आहे तेवढा घ्यायचा. तर सांगायचं अशा प्रकारे आपण कामाला हे करू शकतो, नियंत्रित करू शकतो. मला जेवढी गरज आहे तेवढा उपभोग घ्यायचा. आता हे कशा प्रकारे होईल हे बोलणं ठीक आहे. आता एक वेळेस मिठाई पुढे आली, थोडंच खा म्हणणं ठीक आहे, परंतु इच्छा होते, मन जातं, जास्त खाऊ वाटते, गुलाबजामुन जास्त खाऊ वाटतात, मग ते कसे आवरायचे? आता हे श्रीकृष्ण महाराज पुढच्या सत्रात सांगतील की हे जे विषय आहेत थोडकेच आपण आपल्याला जेवढं गरज आहे तेवढं घ्यायचं, त्याचा अति विषय भोगायचं नाही. ते कशा प्रकारे करायचं हे आता पुढच्या सत्रात सांगतील. आता हा विषय गीता थोडी अवघड होत चाललेली आहे. इंद्रिय येतात, मन येतं, बुद्धी येतं, बुद्धी येते, नंतर मग आत्मा. खरं म्हणायला गेलं तर आपल्याला आपलं शरीरसुद्धा आपल्याला समजलं नाही, इंद्रिय समजले नाही, तर इंद्रियाला अगोदर जाणून घ्यायला पाहिजे, मग मन, मग बुद्धी, मग आत्मा. असं पायरी पायरीनं आपण हा प्रवास करू. बघू की हे विषय कसे कमी भोगायचे, जरुरी पडत जर जेवढी जरूरत आहे तेवढं भोगायचं. हे श्रीकृष्ण महाराज कशा युक्त्या सांगतात ते आपण पुढच्या सत्रात बघू. हे सत्र येथेच थांबवतो. ओम नमः शिवाय, नमः पार्वतीपती, हर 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 महादेव. ओम शांती शांती शांती.